नमस्कार, मी बापूजी आके, जिल्हा परिषद पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा Therole, जिल्हा तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आज प्रयोगातून विज्ञान या उपक्रमांतर्गत आम्ही घेऊन येत आहोत इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी. चला इकडे या. आम्ही आज ध्वनीला माध्यमाची आवश्यकता असते हा प्रयोग आपण पाहणार आहोत, बरोबर? या प्रयोगासाठी आपण साहित्य घेतलेले, दोन ग्लास घेतलेले, त्याला दोरा बांधलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर एक हवेने भरलेला फुगा आपण घेतलेला आहे आणि दुसरा एक पाण्याने भरलेला फुगा. बघा, आपल्याला माहिती आहे की ध्वनी माझा, मी जे काही बोलतोय ते तुम्हाला क्लिअर ऐकू येत आहे. तर हे कशामुळे ऐकू येत आहे? तर आपल्या सभोवती वातावरण आहे म्हणून तुम्हाला ऐकायला येत आहे. म्हणजे काय, तर ध्वनीला प्रसर ध्वनीचे जे प्रसरण असतं ते कुठल्या तरी माध्यमातून होत असतं. माध्यमाशिवाय ध्वनीचं प्रसरण होऊ शकत नाही. ध्वनीच्या प्रसरणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. मग स्थायू असेल, माध्यम स्थायू असेल, द्रव असेल किंवा वायू असेल, कुठूनही आपल्याला ऐकायला येत असतं. तसं आज ध्वनीच्या प्रसरणासाठी माध्यमाची आवश्यकता असते आणि त्यासोबतच आपण ध्वनीचं जे आपल्याला जो काही ध्वनी ऐकू येतो तो किती डेसिबल पर्यंत असेल किंवा त्याचं मोजमाप कसं केलं जातं, तर ध्वनीचं मोजमाप जे असतं ते डेसिबल या एककामध्ये मोजमाप केलं जातं. आता आपण हे प्रयोगातून बघूया की ध्वनीचं प्रसरण सगळ्यात जास्त कोणत्या माध्यमातून होतं. चल बरं, नियती आणि केतकी, एक दोन ग्लास घ्या. एक ग्लास केतकी आणि एक ग्लास नियतीने घ्यायचा आहे आणि एकदम सरळ पकडायचा आहे. इकडे इकडे पुढे. हा, केतकी तू तू आहे सरळ दोरा असं सरळ मागे सरक थोडीशी, तू सरक इकडे तिकडे सरक, तिकडे तिकडे मागे सरक. हा बोल बरं केतकी, तू बोल आता, बारीक आवाजात बोल. काय बोलली ती?
नियती जेवली का?
नियती जोरात बोलायचं. नियती जेवली का? आता तू आई, तू बोल इकडनं.
तुझं पूर्ण नाव का? तुझं पूर्ण नाव का?
व्हेरी गुड. म्हणजे काय, केतकीने तिकडनं बोलली, नियतीला स्पष्ट ऐकायला आलं. स्पष्ट ऐकायला आलं का? आलं, स्पष्ट ऐकायला आलं, बरोबर. म्हणजे आपल्याला लक्षात आलं की केतकी जे बोलली ते नियतीला ऐकायला आलं, नियती जे काही बोलली ते केतकीला ऐकायला आलं. चल बरं, आता तनुजा आणि सरोज, हा फुगा, याच्यामध्ये काय भरलेलं आहे?
पाणी.
पाणी, बरोबर. पाण्याने भरलेला फुगा तिच्या कानाजवळ वाजवून बघ, आवाज कर बरं. तिकडे इकडे इकडे उभे राहा, इकडे या इकडे.
तिकडे सरक, तिकडे चेहरा कर. असा अशा आवाज, असा असा फिरव. आवाज येतोय? हा, जास्त येतोय का कमी येतोय? जास्त येतोय. बरं, ठीक आहे. आता चला तुम्ही प्रतिज्ञा आणि प्रेरणा. या फुग्यामध्ये काय भरलेलं आहे? हवा. आता हा फुगा, हवा हवा भरलेला फुगा तिच्या कानाजवळ वाजवून बघ. आवाज येतोय?
हो.
ठीक आहे. आता तू पुन्हा तोच फुगा हिच्या कानाजवळ वाजवून बघ बरं. येतोय? ठीक आहे. आता हा पाण्याने भरलेला फुगा वाजवून बघ बरं. येतोय आवाज? बरं, ठीक आहे. तिघही आपण प्रयोग बघितले. पहिला जो होता दोऱ्यामधून आवाज आलेला आहे, दुसरा पाण्यातून आवाज आलेला आहे, तिसरा हवेतून आवाज आलेला आहे. बरोबर? मग सगळ्यात चांगला आवाज कशातून आवाज ऐकायला आला बरं? दोऱ्यामधला, म्हणजे स्थायूमधून. सगळ्यात चांगलं ध्वनीचं प्रसारण कशातून झालेलं आहे? स्थायूमधून. त्याच्यापेक्षा कमी प्रसारण ध्वनीचं कशामधून होतं? द्रवमधून. कशामधून होतं? द्रवातून. आणि सगळ्यात कमी प्रसारण कशातून होतं?
वायू.
वायूमधून. म्हणजेच काय, ध्वनीचं सगळ्यात जास्त प्रसारण किंवा चांगल्या पद्धतीने प्रसारण जे होतं ते स्थायूमधून होतं, याच्यापेक्षा कमी द्रवातून, आणि सगळ्यात कमी प्रसारण वायूमधून होतं. हे आपण आज प्रयोगातून बघितलेलं आहे. आता मला सांगा, सगळ्यात जास्त ध्वनीचं प्रसारण कोणत्या माध्यमातून होतं? स्थायूमधून. बरोबर? स्थायूमधून. जोरात बोलायचं. ध्वनीचे मोजमाप करण्याचं एकक काय आहे? डेसिबल. डेसिबल मध्ये ध्वनीचं मोजमाप केलं जातं. आणि ध्वनीचं सगळ्यात कमी प्रसारण कशातून होतं? कोणत्या माध्यमातून होतं सगळ्यात कमी प्रसारण? बोल, जोरात बोल.
वायू.
वायूमधून. सगळ्यात कमी प्रसारण कशातून होतं? वायूमधून. आता मला सांगा, अवकाशात जर जे अवकाशयात्री जातात, अवकाशामध्ये जातात, तर त्यांना ते सहज बोलतात का? असं संभाषण करत असतात का? बघितलेलं आहे का तुम्ही? जेव्हा अवकाशात यात्री टीव्हीवर कुठेतरी बघितलेलं असेल माध्यमांवरती, तर आपल्याला त्यांचा अवकाशांचा अवकाशयात्रींचा ड्रेस घातलेला असतो आणि त्यांच्या कानामध्ये काय लावलेला असतो?
माईक लावलेला असतो, ज्याच्याने ते एकमेकांशी संभाषण करत असतात. का तर वरती अवकाशामध्ये कुठलंही माध्यम नसतं, हवा नसते, द्रव नसतं, स्थायू, द्रव आणि वायू कुठलंही माध्यम नसतं आणि म्हणून अवकाशामध्ये अवकाशयात्रींना त्यांचा ध्वनीचं प्रसारण सहज होऊ शकत नाही, त्यांना बोलण्यासाठी माईकचा वापर करावा लागतो. अशा प्रकारे आज ध्वनीचं प्रसारण आम्ही हा प्रयोग बघितलेला आहे. धन्यवाद.